आगामी विधानसभा निवडणूक ही प्रतिष्ठेची झाल्याने पक्षातील प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्या सोबत असणं हे प्रत्येक पक्षश्रेष्ठींसाठी महत्त्वाचं आहे. पण नुकताच मुंबईतील वांद्रे परिसरातून काही पोस्टर समोर आलेत, ज्यामध्ये काँग्रेसचे आमदार Zeeshan Siddique यांचे पोस्टर झळकत आहेत. विशेष म्हणजे ज्या पोस्टरवर Zeeshan Siddique यांचे फोटो झळकत आहेत ते पोस्टर्स राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाच्या जनसन्मान यात्रेचे आहेत. तर पाहूयात नेमकं काँग्रेसमध्ये काय सुरू आहे. आणि जरी Zeeshan Siddique यांनी अधिकृतरित्या पक्ष सोडल्याची घोषणा केली नसली तरी त्यांचे फोटो राष्ट्रवादीच्या पोस्टर्सवर कसे झळकले याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाची जनसन्मान यात्रा संपूर्ण राज्यात सुरू झाली आहे. या यात्रेच्या माध्यमातून सरकारी योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवल्या जात आहेत. अशात ही जनसन्मान यात्रा आज वांद्रे परिसरात आयोजित करण्यात आली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी Congress नेत्यांच्या स्वागतासाठी Congress आमदार Zeeshan Siddique यांनी बॅनर्स लावल्याने राजकीय भुवया उंचावल्या गेल्यात. विविध ठिकाणी स्वागताचे बॅनर्स झळकल्याने वडील बाबा सिद्दीकी यांच्या मार्गाने Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये Zeeshan Siddique प्रवेश करणार का याची सुद्धा चर्चा आता रंगली आहे. गेल्या काही दिवसांपासून आमदार Zeeshan Siddique पक्ष सोडणार असल्याच्या चर्चा होती. ही चर्चा सुरू असताना वांद्रे पूर्वमध्ये होणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यक्रमानिमित्त राष्ट्रवादीचे नेत्यांच्या स्वागताचे सिद्दीकी यांच्याकडून बॅनर लावण्यात आल्याने चर्चेचा विषय ठरला आहे. काँग्रेसने विधान परिषद निवडणुकीत सात ते आठ आमदारांची मते फुटल्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्याचा इशारा दिला होता. मात्र आजतागायत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. मात्र येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी त्या आमदारांचे तिकीट कापले जाईल अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. यामध्ये Zeeshan Siddique यांचा सुद्धा समावेश असल्याची चर्चा आहे. दरम्यान माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांनी काही महिन्यांपूर्वी Congress सोडून Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. यानंतर Zeeshan Siddique यांची Congress युवा शाखेच्या मुंबई विभागाचा अध्यक्षपदावरून हकालपट्टी करण्यात आली होती. झिशान यांनी काँग्रेसच्या निर्णयावर कोणतीही अधिकृत सूचना न देता पदावरून हटवण्यात आल्याचा आरोप केला होता. त्यामुळे आता आगामी काळामध्ये Zeeshan Siddique हे राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटात प्रवेश करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.